पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, हौस मला दिंडीत जायाची, हौस मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची ग वारी आली पंढरी रायाची. सकुबाई जनाबाई दिंडीमध्ये जाऊ, सकुबाई जनाबाई दिंडीमध्ये जाऊ, अन सोहळा हरीचा डोळ्याना पाहू, अन सोहळा हरीचा डोळ्याना पाहू. पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, हौस मला दिंडीत जायाची, हौस मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची ग वारी आली पंढरी रायाची. दिंडीमंदी जाऊ बाई पालखीचा थाट, दिंडीमंदी जाऊ बाई पालखीचा थाट, अन पाऊली चालती ग पंढरीची वाट, अन पाऊली चालती ग पंढरीची वाट. पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, हौस मला दिंडीत जायाची, हौस मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची ग वारी आली पंढरी रायाची. आषाढी कार्तिकी ग परवणी मोठी, आषाढी कार्तिकी ग परवणी मोठी, अन साधू या संताची पंढरीत दाटी, अन साधू या संताची पंढरीत दाटी. पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, हौस मला दिंडीत जायाची, हौस मला दिंडीत जायाची, अन वारी आली पंढरी रायाची ग वारी आली पंढरी रायाची ग वारी आली पंढरी रायाची. पंढरी जायाची ग हौस मला लई, पंढरी जायाची ग हौस मला लई, अन ज्ञानोबा तुकोबा गजर होतो बाई, ज्ञानोबा तुकोबा गजर होतो बाई. पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा. हौस मला दिंडीत जायाची, हौस मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची, वारी आली पंढरी रायाची, वारी आली पंढरी रायाची.